त्या चम्याचं लगीन होईन झालं तेवढं बघा की.
ये स्टेजवर ये, इकडं वर ये.
आहे की. उठ उठ की भविष्य सांग.
हम्म. ये, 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 ये.
मन्या उठ, मन्या, मन्या तुझं भविष्य अरे जवळ आलंय भविष्य, उठ लवकर.
उठ उठ. आता लगीन करून काय
मग नाही बिघडणार बघ, उठ लवकर.
भविष्य पाहणार, पंचांग पाहणार, आवरलं का? गबर या, ठीक आहे. हम्म, भविष्य पाहणार गब्बर भाई. हम्म, मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा,
मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा जोशी,
आलो रायाचा जोशी,
मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा जोशी.
तुम्हाला सांगतो तुम्हासे,
थोडा सांगतो तुम्हासे,
सांगतो
थोडा सांगतो तुम्हासे.
मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा.
मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा जोशी.
भविष्य पाहणार, भविष्य सांगणार. दादा, तुमचं भविष्य चेहऱ्यावर दिसतंय, भविष्य तुमचं गुटगुटीत आहे, तरी पण हात बघतो.
बघा बघा.
दावा खाता दावा धुता नको, खाता खाता धुता नको. हम्म. मूर्ती लहान कीर्ती महान दादा. शाळेत अभ्यास नाही केला पण पास झाला, खरा आहे का खोटा आहे?
खरं आहे, खरं आहे.
सगळे पुण्य हे पुढल्या पोराचे आहे, खरा आहे का खोटा आहे? होय म्हण दादा, बोल नाही बोललं होणार आहे असं. मूर्ती लहान कीर्ती महान दादा.
अजून
सात दिवस घरात जेवला नाही दादा, खरा आहे का खोटा आहे?
पारायण
मी बोलत नाही दादा, ही रेषाच बोलती ती. हम्म.
सकाळी नऊला हजर राहायचा, दुपारी अकराला हजर राहायचा, चारला हजर राहायचा आणि संध्याकाळी नऊला हजर राहायचा. खरं आहे का खोटं आहे?
नाश्ता आणि जेवण त्याच टाइम होत होतो.
तुला वाटतंय तू जगाव कल्याण केलं, पण तुझा उपकार कोणी जाणला नाही दादा. खरं आहे का खोटं आहे?
खरंय खरंय
जगाचं मागून आणायचं आणि दुसरं दारात आला की दार लावायचा, ह्यो स्वभाव दादा तुझा. खरं आहे का खोटं आहे?
खरंय.
वरण हसतोयस पण आत शिव्या देतोयस. खरं आहे का खोटं आहे?
एवढं खोटं बोलला तू.
हम्म, बघ नाही दादा, बोलणं होणार आहे. तुझ्या पंचमात रवी, सप्तमात शनी, अष्टमात शनीची वक्रदृष्टी फिरली दादा. त्यामुळे तुझ्या पोटात जरा कुरकुर होत्या दादा. खरं आहे का खोटं आहे? ही कुरकुर का होत्या? तुझ्यापेक्षा पुरी टक्केवारी जास्त पडली म्हणून होत्या. खरं आहे का खोटं आहे? हम्म.
खरंय खरंय.
ज्यावेळी अभ्यास करायचा तेव्हा पवाय गेला ना, आता कुरकुर म्हणून पळतोय का? हम्म. तुमच्या आज्याची दोन बैल होती, ती बैल विकल्यापासून दावणीला बैलाला बैल राहिला नाही. खरं आहे का खोटं आहे?
खरंय.
हम्म. मूर्ती लहान कीर्ती महान, स्वभाव भोळा आहे दादा. बरोबर आहे का? भोळा आहे स्वभाव असं तुला वाटतंय दादा. हम्म. बघू हात. आता पत्र योग तुला जरा अनिष्ट होतं दादा. खरंय का खोटं आहे?
हम्म.
पण हे अंगठी घातल्यापासून बरं चाललंय. खरं आहे का खोटं? हम्म. पण घेऊ नकोस दादा, येत्या अमावस्यापासून तुला दिवस जातील सुखा समाधानाचं सुखा.
हा
इथून पुढे का बरे होईल, भक्ती सुखे दोन वाढेल, तेरा चौऱ्याऐंशी चुकेल दादा.
हा. वाडी.
मी आलो रायाचा डोशीन होरा ऐका.
मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो.
मी आलो रायाचा रोषिन हो राय का दादा.
ए आलो रायाचा जोशी दादा ऐका रे दादो.
हो राय का दादा.
होरा ऐका दादानो.
हो राय का दादा.
होरा ऐका दादानो.
हो राय का दादा.
ए आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो.
लाव हात दादा. गाव तुला मानतय दादा, खरंय का खोटं आहे? पण तू गावातल्या एका पाटलाच्या पोराचा ऐकतोयस, खरंय का खोटं आहे? त्या पाटला नादाला लागून तुझं वाटोळ झालं, खरंय का खोटं आहे? वय म्हण दादा, खरंय खरंय.
खरंय खरंय.
नाही म्हणून करतोयस काय रे दादा? सांगू का त्या पाटलाचं नाव? अरे त्या पाटलाच्या नादानं मोठ्या मोठ्याला धोकं झालं दादा, तू काय चीज आहेस दादा? सांगू का त्या पाटलाचं नाव? मनाजी पाटील देहगावचा, विश्वास धरू नका त्याचा, घात करील नेमाचा आणि पाडेल पाची. त्या पाटलाच्या नादाला लागला असतो दादा. मी आलो रायाचा.
मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
होरा ऐका दादा.
होरा ऐका दादा.
होरा ऐका दादा.
होरा ऐका दादा. मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा. मी आलो रायाचा जोशी दादा ऐका दादा.
आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
मी आलो रायाचा होशील होरा ऐका दादा.
लाव दादा.
मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
जगा उपकार केला पण तो उपकार कोणी जाणला नाही दादा. मूर्ती लहान कीर्ती मान स्वभाव भोळा, पण तुझा एका बाईवर डोळा, खराय का? मूर्ती लहान कीर्ती महान, खराय का खोटा आहे? सात दिवस तू माझ्याच जवळ होता, सगळं मला माहित आहे. वा वा वा. हम्म. सांगू त्या बाईचं नाव? सांग म्हणलं तर सांगतो, नाही चाललो दादा.
नाही नाही, सांगा की तसं कसं जातंय,
सांगू?
सांगा आता.
वासना बायको शेजारीन, वासना बायको शेजारीन, झगडी मोठी दारून, तिच्या पायी नागवून घर बुडविती.
हा
मी आलो रायाचा.
ऐका दादा. मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा. मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा. मी आलो रायाचा होशी ऐका दादा.
होरा ऐका दादा नो,
होरा ऐका दादा.
होरा ऐका दादा नो.
होरा ऐका दादा.
मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा नो.
मी आलो रायाचा जोशी हो ऐका दादानो.
बाबा, तसं तर मी शक्यतो भविष्य कुणाचं बघत नाही, पण तुझा हात जरा वजनदार लागला दादा. तुझं भविष्य पाहिजे दादा. दक्षिणा हा असं नाही करायचं दादा. भविष्य बघितलं, दक्षिणा द्यायलाच पाहिजे दादा. तुझ्या नावचा माझ ज्योतिबाला अभिषेक घालतो दादा. एका जनार्दनी कंगाल जोशी, एका जनार्दनी कंगाल.